नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विधानसभेची दोन हजार चोवीस ची ही रणधुमाळी चांगलीच गाजत आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आपल्या समोर मी आज एक सामाजिक गोष्ट घेऊन आलो आहे. आता तुम्ही म्हणाल सगळं राजकारण चालू आहे आणि तुम्ही सामाजिक काय सांगणार आहात, तर दोन दिवसापूर्वी घडलेली एक गेवराई विधानसभेतील एक गोष्ट आहे आणि तीच मला तुम्हाला निदर्शनास आणून द्यायची आणि त्याचा थेट संबंध मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवलीतील आंदोलन आणि लक्ष्मण हाके यांच्या वडीगोद्रीतील आंदोलनाशी आहे. त्यामुळं ही गोष्ट तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, क्रमप्राप्त आहे. तर मी स्वतः अं, प- परमेश्वर वाघमोडे या तरुणाची एक अ, बाईट घेतलेली, तुम्ही अगोदर ती बघून घ्या.
लक्ष्मण हाके साहेब यांच्या उपोषणाच्या टायमाला तुम्ही तर पाहिलं असेल, पण अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं. मी त्यांच्या उशा पायथ्याशी होतो. एवढंच नव्हे तर रस्त्यावर उतरून आम्ही अनेक आंदोलन केले, रस्ता रोको केले. माझ्यावर पंधरा सोळा गुन्हे सध्या आहेत. आणि आदरणीय हाके साहेब मला त्या वेळेला म्हटले की महाराज आता तुम्ही कामाला लागा. तसं तर मी अगोदरच तयारी करत होतो, गेल्या पंधरा वर्ष वर्षापासून माझी तयारी चालू आहे. आ, गेल्या वेळेलाही फॉर्म भरला होता, पंकजाताईचं ऐकून मी माघार घेतली होती आणि या वेळेलाही मी तयारीतच होतो. माझ्या आ, आमदारकीच्या सगळा संप्रदाय माझ्या पाठीमागे आहे. अ, शिक्षण क्षेत्रातील सर्व अ, कर्मचारी, अ, जनता, समाज कार्य करणारे. आणि हाके साहेबांनी मला सांगितलं की महाराज आता मी या ठिकाणी तुम्ही कामाला लागा, मी शंभर टक्के तुम्हाला तुम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. मग ज्या वेळेला मी म्हणलं आता हाके सर काय करू मी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपल्याला ओबीसी मध्ये एकच उमेदवार ठरायचा आहे आणि एकच उमेदवाराचं आपण काम करू. म्हणलं काय अडचण नाही. मग ज्या वेळेला मी त्यांच्यासोबत बैठक टाकली त्यावेळेला ते मला म्हटले की महाराज एक करा, ओबीसी बहुजन आघाडी, आ- आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे जे ओबीसीचं ज्यांनी सुरुवातीला खरं काम केलं, आ, अंबडचा मेळावा असो, बीडचा मेळावा असो, अनेक महाराष्ट्रात मेळावे घेतले त्यांनी. त्या प्रकाश अण्णाकडे ते मला घेऊन गेले आणि प्रकाश अण्णाला त्यांनी सांगितले की हा उमेदवार चांगला आहे, तो निवडून येणार आहे, हा जनतेतला आहे. कारण त्यांचे मी या ठिकाणी गेवराई तालुक्यात चालता जाता येता अनेक गावांनी हाके साहेबांच्या कॉर्नर बैठकी घेतल्या, अनेक ठिकाणी आम्ही फिरलो, त्यावेळेला त्यांच्याही लक्षात आलं होतं आणि म्हणून त्यांनी आ, प्रकाश अण्णाला या पक्षाचं मला तिकीट द्यायला लावलं. त्या पक्षामध्ये आ, हाके साहेब देखील आहेत आणि ते मला म्हटले मी काही सभा वगैरे घेतो. मला त्यांनी एक तेरा तारखेला सभा दिली होती. त्या सभेला सभेच्या नंतरही आ, येतो येतो म्हटले, पण त्यांनी अचानक कुणीतरी एक ओबीसीचाच आहे,
अं, नाव घ्यायला आपण उघड करू शकता, कुणाचा प्रचार केलाय त्यांनी?
त्यांनी प्रचार करायला ते बी आमचेच आहे, ओबीसीच बांधव आहेत. आ, आदर आमच्या सो आ, खेरकरताई आणि त्यांचं ते- त्यांचं त्यांनी नाव घेतलं, पण त्या त्यांना मी काय हाके साहेबांना फोन केला असता ते म्हणले माझ्या मी जालन्याला जात असताना माझ्यावर दबाव आणला, अनेक कार्यकर्ते जमले सत्काराच्या निमित्ताने आणि ते म्हणले अं, नाव घ्या नाव घ्या, कोणाला तरी पाठिंबा द्या, म्हणून मी पाठिंबा दिला असं म्हटले.
या दोन अं, जवळपास पावणे चारशे जाती आहेत, त्यामधील एक अं, वंचित असलेली जात म्हणजे धनगर समाजाची जात. तुम्ही त्या जातीचं प्रतिनिधित्व करताय, त्यासोबतच सगळ्या जातींना घेऊन तुम्ही आज वारकरी संप्रदायाचं पण प्रतिनिधित्व करताय. पण कुठेतरी तुम्हाला वाटतंय का की अं, ज्याच्या पदरात माप पडलंय त्याच्याच पदरात माप पडत चाललंय, आपल्या वंचितांना अजून वंचित ठरवलं जातंय या ओबीसी मध्ये पण?
मी असं म्हणेन, आमच्या धनगराचं मीठच आळणी आहे.
बरोबर.
हा, कारण सरकारही आमचा विचार करत नाही, आ- अनेक अनेक पक्षही विचार करत नाही.
आणि ओबीसी मध्ये
आमचा गेल्या सत्तर वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे तो अजूनही सुटत नाही. आणि आता ती भूमिका ओबीसी बीबीसी नाही. आता मला असा पश्चाताप झाला की ओबीसी ओबीसी म्हणून आमचा जर घात होत असेल, आमचा जर संघर्षातला नेता जो तळागाळातून आलेला आहे असा नेताच जर एखाद्या अ, धनदांडग्या न- चा प्रचार जर करत असेल, त्यांना जर व- पाठिंबा देत असेल तर आम्ही किती दिवस रस्त्यावर उतरून त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून मी माझ्या महाराष्ट्रातील सर्व सर्व धनगर बांधवाला सांगू इच्छितो, आता येणारी भूमिका माझी ही रस्त्यावर असेल पण ती एस टी आरक्षणाच्या संदर्भात असेल.
तर प्रेक्षकांनो, ही बाईट तुम्ही बघितलीच असेल. या बाईटमध्ये हा धनगर समाजातील एक अ, निष्ठावंत तरुण असून त्यानं गेली पंधरा वीस वर्ष झाले धनगर समाजासाठी अ, काम करत आहेत आणि स्वतः ते वारकरी कीर्तनकार आहेत आणि संप्रदायात पण त्यांचा अ, बराचसा नावलौकिक आहे. तर अ, यांनी यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही ऐकलंच असेल की लक्ष्मण हाके यांनी सांगितलं होतं ओबीसी बहुजन आघाडीकडून उमेदवारी घे, मी तुझ्यासाठी प्रचार करेल. पण यांच्या लक- वार- परमेश्वर वाघमोडे यांच्या म्हणण्यानुसार लक्ष्मण हाके यांनी प्रचार कोणाचा केला तर धनदांडगे असणाऱ्या म्हणजे आता वंचित बहुजन आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत प्रियंका खेडकर ताई यांचा त्यांनी प्रचार केला. तर कोणाचा प्रचार करायचा हा ज्याचा त्याचा संवैधानिक अधिकार आहे, त्याला त्याचे अ, विषय निवडायचा अधिकार आहे. पण या परमेश्वर वाघमोडे यांना लक्ष्मण हाकेंनी अगोदर वचन दिलं होतं आणि ते काय वचन दिलं होतं तुम्ही ऐकलंच आहे. आणि हे परमेश्वर वाघमोडे त्यांचं वडीकोदरीत आंदोलन चालू असताना लक्ष्मण हाकेंचं हे दिवस रात्र त्यांच्या पायाशी बसून होते असंच यांनी सांगितलं. बरं, याच्यानंतर आम्ही लक्ष्मण हाके हे अ, प्रियंकाताई खेडकर यांची प्रचार सभेला गेवराईमध्ये आले असताना आम्ही त्यांना पण या याबाबत विचारणा केली की तुमचं यावर मत काय, तर त्यांनी काय उत्तर दिलंय ते बघा.
सर, काल अ, परमेश्वर वाघमोडे या धनगर तरुणाने अ, काही बाईट्स दिल्या, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, सोशल इंजिनिअरिंग करत असताना आज आम्ही लोहा कंधारला धनगर समाजाचा उमेदवार दिलाय, आज अहमदपूरला धनगर समाजाचा उमेदवार आहे, माजलगावला धनगर समाजाचा उमेदवार आहे, आज जिंतूरला वंजारी आहेत, आज आष्टी पाटोदा शिरूरला माळी समाजाचा आहे.
त्यांनी तुमच्यावर थेट आरोप केले.
आम्ही अरे आरोप चालत असतं, घनसावंगीत उमेदवार आहे, अरे चालत असतं. हे बघा, चार पाच उमेदवार इच्छुक असतात, एकालाच लढायला संधी भेटते, बाकीचे लोक थोडीफार नाराज होतात. आमचेच कार्यकर्ते ते आमचेच चळवळीतले कार्यकर्ते आहेत. आम्ही काही एकमेकाचा बांध रेटलेला किंवा आमच्यामधली कुठलीही दुश्मनी नाही. आमचं फक्त एवढंच गणित आहे की ओबीसी मध्ये एकी झाली पाहिजे, दोन पावलं मागे येता आलं पाहिजे, दोन पावलं पुढे जाता आलं पाहिजे. आताची तयारी आणि चार आठ दिवसाचा स्पॅन डोळ्यासमोर ठेवता आम्ही एक मेरिटच्या उमेदवार म्हणून प्रियंकाताई खेडेकर यांना खेडकर यांना सपोर्ट केला आणि हा विजय आमच्या हातामध्ये. विजय दृष्टीपथात असताना मला वाटतं परमेश्वर सुद्धा उद्या आमच्या बरोबर काम करताना दिसून येतील. त्यामुळे असं काही कुणी लय खुशीर गाजरं खाण्याचं कारण नाही. ओबीसी सगळा एकवटलाय आणि आमचा समाज आमच्यावरती किंवा टोटल ओबीसी या महाराष्ट्राच्या चळवळीवरती आज रोजी विश्वास ठेवायला तयार आहे.
मित्रांनो, ऐकलं हे तर लक्ष्मण हाके यांचं असं म्हणणं आहे की हे सोशल इंजिनिअरिंग आहे आणि जो निवडून येणार आहे त्यांनाच आम्ही पाठबळ देणार आहोत. तर अ, आता या दोन्ही गोष्टीवरून, या दोघांच्या पण गोष्टीवरून मला मनोज दादा जरांगे पाटलांची आठवण आली आणि मनोज जरांगे पाटील हे वारंवार सांगत होते की ओबीसी मधील काही पुढारलेल्या जातीच पुढे चालल्यात आणि बाकीच्या ज्या छोट्या मायक्रो ओबीसी जाती आहेत त्यांना आरक्षणाचे किंवा कोणत्याही हक्काचे, कोणत्याही आमदारकीचे जे अ, प्रतिनिधित्वाचे लाभ होत नाहीत. मला तर या दोघांच्या बोलण्यावरून असंच लक्षात येतंय की परमेश्वर आ- वाघमोडे यांच्या मागे ताकद उभी करायला पाहिजे होती, पण ती ताकद न उभी करता त्यांनी सोशल इंजिनिअरिंगचा मला कारण सांगितलं आणि त्यांनी अ, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचं उमेदवाराला पाठिंबा दिला. आज व परमेश्वर वाघमोडे हे अत्यंत नाराज असून आमच्याशी बोलताना त्यांनी अ, अतिशय तळमळीनं ही गोष्ट सांगितली आणि शेवटी स्वतःच मीठ आळणी असं त्यांनी सांगितलं. थांबतो, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर अ, नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सर्वांना सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.